Hello everyone, welcome to my channel. तर आज आपण बनवतो आहे एकादशी स्पेशल उपवासाची इडली. त्यासाठी मी इथे 1 कप भगर घेतलेला आहे आणि छोट्या वाटीनी 1 वाटी साबुदाणा घेतलेला आहे आणि त्यात पाणी टाकून स्वच्छ 2-3 वेळा त्याला धुवून घ्यायचं. त्यानंतर 4 ते 5 तासासाठी त्याला भिजत घालायचं. भिजल्यानंतर त्यातलं सर्व पाणी काढून घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यात टाकून त्याला बारीक असं मिश्रण काढून घ्यायचं. मी पाणी बिलकुल टाकलं नव्हतं म्हणून ते काहीसं असं निघालं आहे. तर त्यात पाणी टाकायचं आणि त्यानंतर काढायचं, मग अशी फाईन पेस्ट निघते आणि एकदम पाण्याचा वापर करायचा नाही. त्यानंतर मिश्रणाला व्यवस्थित चम्मचने फिरून मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर अगदी कमी प्रमाणात सोडा किंवा इनो वापरला तरी चालेल आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आणि आवडत असेल तर तुम्ही मिरचीसुद्धा बारीक करून त्यात टाकू शकता. आणि त्यानंतर हे मिश्रण चांगलं चम्मचनी फिरवायचं. इडली पात्राला अशा प्रकारे अगदी कमी प्रमाणात तेल लावून घ्यायचं. त्यानंतर त्यात जे आपण बॅटर तयार केलं आहे ते टाकायचं. अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये आपली इडली शिजून तयार होईल. अशी ही इन्स्टंट इडलीची रेसिपी आहे, नक्की ट्राय कराल. चला तर मग आता आपण इडलीसोबत सोप्या पद्धतीने ही आमटी बनवती आहे मी.
अगदी खायला शेंगदाण्याची छान अशी आमटी बनवूया.
माझ्याकडे शेंगदाणा कूट आधीच करून होतं, ते घेतलं आहे अर्धी वाटी. त्यात थोडं मीठ टाकलं आणि पाणी टाकून त्याला मिक्स करून घ्यायचं. तेल गरम झाल्यानंतर त्यात एक मिरची चिरून टाकलेली आहे आणि थोडं जिरं टाकलेलं आहे. ते झाल्यानंतर आपण जे मिश्रण बनवलं होतं ते टाकायचं. अगदी कमी वेळात आपली शेंगदाण्याची अगदी साधी सोपी आमटी आणि इडली तयार आहे. इडली तुम्ही बघू शकता अगदी मस्त झालेली आहे. मी नेहमी इडली बनवते त्याहीपेक्षा छान झालेली आहे बघा.
आणि अगदी सहज निघत आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करायला विसरू नका आणि जर नवीन आला असेल तर प्लीज सबस्क्राईब कराल, म्हणजे माझे अशाच प्रकारचे व्हिडिओ तुम्ही पाहू शकाल.